नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया या उत्पन्न बाजार आजार समजा हिंगोली आवकाल शंभर क्विंटल किमान दर आहे पाच हजार पाचशे दर आहे सहा हजार पंचवीस सर्वसाधारण दर आहे पाच हजार सातशे बासष्ट रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर अवकाले पाचशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल किमान दर आहे पाच हजार नऊशे कमाल दर आहे सहा हजार सहाशे सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला अवकाली नऊशे बारा क्विंटल किमान दर आहे सहा हजार कमाल दर आहे सहा हजार चारशे पंचेचाळीस सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती अवकाले अकराशे दहा क्विंटल किमान दर आहे सहा हजार कमाल दर आहे सहा हजार तीनशे पंचवीस सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे बासष्ट रुपये